नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनानंतर संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला. प्रियाच्या निधनाने तिचा पती शंतनू मोघे हा देखील पूर्णपणे कोलमडून गेलाय. प्रियाच्या आजारपणात शंतनूने तिला खूपच साथ दिली. त्याने त्याचे सर्व काम सोडून प्रियाची सेवा केली. काहीच दिवसांपूर्वी तो येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्येही झळकला होता. मात्र अचानक प्रियाची प्रकृती खालावल्याने त्याला ही मालिका सोडावी लागली होती. शंतनूने काम केलेला एपिसोड प्रियाने पाहिला होता आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिने अखेरचा श्वास घेतला. प्रियाच्या निधनाला आता काही दिवस उलटले आहेत आणि या दुःखातून शंतनू अजूनही बाहेर आलेला नाहीये. मात्र आता प्रियाच्या निधनानंतर शंतनूने पुन्हा एकदा येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या शूटिंग सेटवर परतण्याचा निर्णय घेतला आहे. त्याने पुन्हा एकदा त्याचं काम सुरू केलं आहे. तो या मालिकेच्या शूटिंग सेटवर परतला आहे.